एकीकडे पुणेकर कचऱ्यानं त्रस्त झालेले असताना नवी मुंबईकरांसाठी मात्र एक अभिमानाची बातमी आहे, कारण स्वच्छ भारत अभियानामध्ये नवी मुंबईनं देशातल्या टॉप टेन शहरामध्ये आपलं स्थान मिळवलंय. मागच्या दोन वर्षात नवी मुंबई महापालिकेनं राबवलेल्या अनेक महत्त्वपूर्ण योजनांचं हे फळ आहे, ज्यात घनकचऱ्याचं व्यवस्थापन, ई टॉयलेट, रस्त्यांचं सुशोभीकरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांचा सहभाग यानं नवी मुंबई देशातल्या स्वच्छ शहरांपैकी एक शहर बनलंय. उद्या नवी मुंबईचे महापौर सुधाकर सोनवणे आणि महापालिका आयुक्त एन रामास्वामी स्वच्छ भारत अभियान पुरस्कार स्वीकारणार आहेत. दिल्लीत केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जाईल, जो अर्थातच नवी मुंबई महापालिका आणि नवी मुंबईकरांसाठी अभिमानानं मान उंचावणारा ठरणार आहे. आणि या सगळ्याबद्दल बोलताना नवी मुंबईच्या आयुक्तांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सुरुवातीला आम्ही जे नियोजन केलं की ज्या सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत त्या संस्थेच्या सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे त्यांचे अध्यक्ष असो, त्यांचे सचिव असो, यांच्या एकत्र बैठक बोलून त्यांना आम्ही आव्हान केलं की तुम्ही ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करा, ते वेगळ्या पद्धतीनेच आम्ही स संकलित करून आमच्या लँडफिल्ड साईडला घेऊन जाऊ. सुरुवातीला काही दिवस लोकांना ते अंगवळणी पडायला वेळ गेला, परंतु आम्ही ज्यावेळेस त्यांना कंपल्सरी केलं की तुमचा स सेग्रिगेशन झाल्याशिवाय वेगळा ओला कचरा आणि सुका कचरा झाल्याशिवाय आम्ही उचलणार नाही, बरेच त्याबद्दल आरडाओरड झाली, तक्रारी झाल्या, परंतु आम्ही आमच्या भूमिकेवर फर्म होतो की जर नागरिकांना स्वतः देखील त्यांची जबाबदारी असते, ती जबाबदारी पार पाडावी लागते आणि घनकचरा व्यवस्थापनाच्या नियमाप्रमाणे ज्या सोसायटी आहेत त्यांनीच ह्या कचऱ्याचं स त्याचं सेग्रिगेशन करणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या बैठका घेतल्या, त्यांना ओला कचरा म्हणजे काय, सुका कचरा म्हणजे काय याची माहिती दिली, त्याच्यासाठी त्याचे हँडबिल्स वाटप केले, प्रत्येक सोसायटीला पत्र दिलं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांची जाणीवजागृती करून मला सांगायला आनंद वाटतो की नाईन नव्वद टक्क्यापेक्षा जास्त सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये आता ओला आणि सुका कचरा वेगळा संकलित केला जातो आणि आमच्या वाहतुकीच्या यंत्रणेला वेगळ्यांनी दिला जातो. आम्ही हा सर्व सातशे पन्नास मेट्रिक टन दररोज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कचरा जमा होतो, त्या ठिकाणी त्याच्यावर प्रोसेसिंग केल्या जाते, त्याच्यापासून प्लॅस्टिकपासून प्लॅस्टिक ग्रॅन्युअल, ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट करून त्याची देखील विक्री महानगरपालिकेमार्फत केल्या जातं. आणि आमचं लँडफिल्ड साईड आहे त्या ठिकाणी आम्ही हे दोन्ही प्रोसेसिंग प्लांट बसवलेले आहेत, ते चांगल्या पद्धतीने काम करत आहेत.